खटाव सात बारा मैदान गट क्रमांक एकोणपन्नास गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये अभिजित भैया पवार यांचा बाजा पाळाला सुंदर असा गाडीला स्पीड लागला आहे सुंदर असा गाडीने गेट पास केला आहे बाजा आणि लक्ष्या त्या गाडी सेमला पात्र झालेली आहे मित्रांनो असेच तुम्हाला अपडेट मिळत राहतील आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा Just like it's ginger, so light is changing so far.